मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे आणि जानेवारीचा हप्ता पंधराशे प्रमाणे मिळणार आहे की एकवीसशे रुपये प्रमाणे मिळणार आहे, जानेवारी महिन्याचे पैसे कोणत्या बहिणींना मिळणार आहे, हे सर्व काही आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. डिसेंबर महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना वितरित करण्यात आलेला आहे आणि सहाव्या हप्त्याचे वितरण पूर्ण झाल्यानंतर सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू केलेले आहे आणि हे क्रॉस व्हेरिफिकेशन महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार कंप्लेंट बेसवर करण्यात येत आहे. महिला व बाल कल्याण विभागाला काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहे आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी अर्ज केलेले आहे, म्हणजेच बऱ्याच दिवसापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेले आहे, परंतु अद्याप त्यांना योजनेचे पैसे मिळालेले नाही आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणे सुरू आहे, म्हणजेच योजनेचा लाभ मिळालेला आहे, डिसेंबरपर्यंतचे सर्व पैसे मिळालेले आहे आणि आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचे पैसे कधी मिळणार याची प्रतीक्षा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना लागलेली आहे. परंतु डिसेंबर महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता वितरित झाल्यानंतर सरकारने महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू केलेले आहे आणि या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ज्या महिला नियमात बसत नाही अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचे पैसे कोणत्या महिलांना मिळणार आहे हे सर्व काही आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. येणारी प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर तुम्हाला नेहमी मिळत असते. पुढेही तुम्हाला येणारी प्रत्येक नवीन अपडेट मिळत राहावी याकरिता चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता सर्व बहिणींना मिळालेला आहे आणि ज्या बहिणींना मिळालेला नाही त्यांना डिसेंबर महिन्याचे पैसे आणि जानेवारी महिन्याचे पैसे एकंदरीत तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतील. परंतु याकरिता तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो जी आर आहे आणि जी आरमध्ये ठरवून दिलेले जे नियम आहे त्या नियमामध्ये तुम्ही पात्र असले पाहिजे, तरच तुम्हाला जानेवारी महिन्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. कारण आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांचे आणि अद्याप ज्या महिलांना पैसे मिळालेले नाही त्यांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू झालेले आहे आणि या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ज्या खऱ्या लाभार्थी आहे की ज्यांनी जी आरमध्ये ठरवून दिलेल्या नियमांचे पालन करत अर्ज भरलेले आहे, अशाच महिलांना यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. तर ज्या बहिणींनी नियमांचे पालन करत अर्ज भरलेले आहे त्यांना नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आणि ज्या महिलांकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नियमांचे उल्लंघन झालेले आहे अशा सर्व बहिणींचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मिळणारे पैसे बंद करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आरामधील कोणत्या निकषांच्या आधारावर हे क्रॉस व्हेरिफिकेशन महिलांच्या अर्जाचे होत आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि जुलै महिन्यामध्ये ज्या महिलांनी अर्ज केलेले आहे त्यांचे अर्ज अप्रूव्ह झाल्यानंतर त्यांना अद्यापपर्यंत सर्व हप्त्यांचे पैसे मिळालेले आहे. म्हणजे जुलै ते डिसेंबरपर्यंतचे सहा हप्त्यांचे पैसे त्यांना नऊ हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै ते डिसेंबरपर्यंतचा पूर्ण लाभ त्यांना मिळालेला आहे. परंतु काही महिला अद्यापसुद्धा अशा आहे की त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच दिवसापासून अर्ज भरून दिलेले आहे, अर्ज अप्रूव्हलसुद्धा झालेले आहे, परंतु योजनेचे पैसे मिळालेले नाही. तर यामध्ये काही महिलांचे अर्ज म्हणजेच ज्या महिला निकषामध्ये बसत नाही त्यांचे अप्रूव्हल झालेले झालेले नाही म्हणून त्यांना पैसे नाही आले. परंतु ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्हल झालेले आहे आणि पैसे नाही आले तर त्याचे कारण असे आहे की यामधून काही महिलांचे अर्ज अप्रूव्हल जरी झाले असले परंतु त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक नसल्याकारणाने त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे डी बी टीद्वारे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे आणि डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्याकरिता तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे. आता ज्या महिलांचे बँक खात्याला आधार लिंक नसल्याकारणाने बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नव्हते त्या महिलांनी आपले बँक खाते तपासून पाहिले आणि लगेच आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घेतले आणि त्यानंतर त्या सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट जुलै ते डिसेंबरपर्यंतचे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सहा हप्त्याचे नऊ हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्यात जमा करण्यात आलेले आहे. आणि अजूनही काही महिलांच्या बँक खात्यामध्ये जर अर्ज अप्रूव्हल असून जर पैसे आले नसतील तर त्यांनी आपले बँक खाते अवश्य तपासून घ्यायचे आहे. जर आपल्या बँक खात्याला आधार लिंक नसेल तर लगेच आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्यायचे आहे. नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे पैसे जमा होऊन जातील. आता ज्या महिलांना डिसेंबरपर्यंतचे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सहाही हप्ते मिळालेले आहे त्यांना जानेवारीच्या महिन्या जानेवारी महिन्याचे पैशाची प्रतीक्षा लागलेली आहे.
की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता खात्यात कधी जमा होणार आहे, शेअर करा. तर पहा, आता जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता तर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणारच आहे. परंतु आता असे आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन होत आहे. कारण महिला व बालकल्याण विभागाला अशा तक्रारी प्राप्त झालेल्या आहे की ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नाही अशा महिलांनीसुद्धा यामध्ये अर्ज केलेले आहे. म्हणजेच ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहे त्या निकषामध्ये बसत नाही, निकष योजनेचे पूर्ण करत नाही, अशा महिलांनासुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू आहे. तर यामधून ज्या खऱ्या लाभार्थी महिला आहेत त्यांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, याकरिता सरकारने क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू केलेले आहे. आणि हे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरुवातीला ज्यावेळेस मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna जुलैमध्ये सुरुवात करण्यात आली आणि त्यावेळेस जो जी आर काढण्यात आलेला होता त्या जी आरमधील जे निकष आहे त्यामधील प्रमुख पाच निकषांची क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. म्हणजेच ज्या महिलांनी या पाच निकषांचे पालन करत अर्ज भरलेले आहे त्यांना चिंता करायची गरज नाही, त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे सुरूच राहणार आहे आणि जानेवारी महिन्याचे पैसेसुद्धा म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्तासुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आरमध्ये असलेले हे पाच निकष या पाच निकषांचे पालन करत अर्ज भरलेले नाही अशा सर्व महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून नाव वगळण्यात येणार आहे आणि त्या महिलांचे योजनेमार्फत मिळणारे पैसे बंद करण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आरमधील या पाच निकषांपैकी पहिला निकष असा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेली महिला महाराष्ट्र राज्यातील आदिवासी असणे आवश्यक आहे. दुसरा निकष असा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे आवश्यक आहे. तिसरा निकष असा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलेच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर नसायला पाहिजे. चौथा निकष असा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेली महिला सरकारी नोकरीवर नसायला पाहिजे. आणि पाचवा निकष असा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेचे नाव हे तिच्या आधार कार्डवर आणि बँक खात्यावर सेम असणे आवश्यक आहे. या पाच निकषांचे पालन करत जर तुम्ही अर्ज भरलेले आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला सुरू राहणार आहे आणि जानेवारी महिन्याचे पैसेसुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. परंतु ज्या महिला महाराष्ट्र राज्यामध्ये राहत नाही, महाराष्ट्र राज्याच्या बाहेर राहतात, ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर गाडी आहे, ज्या महिला सरकारी नोकरीवर आहे आणि ज्या महिलांचे नाव बँक खात्यावर आणि आधार कार्डवर या नावामध्ये डिफरन्स आहे, अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे. आतापर्यंत जरी त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला असेल, योजनेचे पैसे जरी त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले असतील, परंतु हे क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर खऱ्या लाभार्थी महिलांनाच फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि ज्या महिला या पाच नियमामध्ये बसत नाही अशा सर्व महिलांचे पैसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे बंद करण्यात येणार आहे, अशी महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता महायुती सरकारने म्हटले होते की आम्ही पंधराशेवरून एकवीसशे रुपये महिना सर्व लाडक्या बहिणींना देणार आहोत. तर हे वाढीव रक्कम देण्याकरिता सरकारला वाढीव आर्थिक तरतूद करावी लागणार आहे आणि ही वाढीव तरतूद अर्थसंकल्पामध्ये झाल्यानंतर ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे पात्र आहे अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये वाढीव आर्थिक तरतूद झाल्यानंतर देण्यात येणार आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचे पैसे जानेवारी महिन्यामध्येच तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती आलेली आहे. पुढेही तुम्हाला येणारी प्रत्येक नवीन माहिती लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.